हाय, गुड मॉर्निंग. मी तुम्हाला corn पकोडा ही रेसिपी दाखवणार होती, तर मी आज ती तुम्हाला शेअर करते आहे. बघा ती कशी वाटते. तर हे corn घेतलेले आहे, corn छान स्वच्छ काढून घेतलेले आहे एका वाट्यामध्ये आणि आता त्यामध्ये आपण सारण तयार करायचं आहे. तर त्यामध्ये मिरची, लसूण हे टाकून पेस्ट करू. सारण तयार करण्यासाठी मी मिरची घेतलेली आहे आणि त्यामध्ये लसूण आहे. तर आपण याचा पेस्ट करून घेऊ आणि मग ते मिक्स करू. हे corn घेतले आहे, ते corn आपण आता त्या पॉटमध्ये टाकू आणि मग छान अदर कच्चं मी बारीक करू. हे बघा, लसूण घेतले आहे, मिरची घेतली आहे आणि हे corn घेतले आहे. हे व्यवस्थित खूप पातळ बारीक नाही करायचं, थोडंसं भग भरदड बारीक करायचं. चला तर आपण ते बारीक करून घेऊ आणि भेटू. हे बघा, मी मस्तपैकी सारण छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे ते बारीक करायचं मी दाखवते आहे तुम्हाला आता. आणि यामध्ये आता आपण मसाले टाकू. मसाले मी काय काय टाकते ते पण तुम्हाला मी शेअर करते. बघा, हे corn पकोडे खायला पण खूप टेस्टी वाटतात. आता मी यामध्ये ओवा क्रश करून घेते हातावरती आणि तो मिक्स करते. आणि हे पकोडे तुम्ही पण एकदा करून बघा घरी, तुम्हाला पण छान वाटेल खायला. मी ज्या पद्धतीने करते आहे तसे करून बघा. हे बघा, मी आता हातावरती क्रश करून ओवा टाकते आहे. तुम्ही चवीनुसार टाका, तुम्हाला जसं आवडतं तसं. आणि यामध्ये आता मी मसाले मिक्स केले आहे, हळद, तिखट, मीठ, ओवा, तीळ या प्रकारे सगळं मिक्स केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. ही corn पकोडेची रेसिपी खूप सोपी, सिंपल आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच घरी करून बघू शकाल. आणि आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकू. तर बघा, मी त्याच्या बाइंडिंगला जसं सूट होईल तसं मी तांदळाचं पीठ टाकते थोडं थोडं. तुम्ही पण तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला जसं जमेल तसं. मी आता थोडंसं टाकते आहे आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. बघा, मी एक साईड कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेलं आहे. क तेल छान गरम झालेलं पाहिजे, छान क्रिस्पी होतात मग पकोडे. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलं आहे ता तांदळाचं पीठ. हे बघा, आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. तेल थोडंसं हाय फ्लेमवरतीच गरम करा, त्या कारण ते पकोडे छान क्रिस्पी होतात. आणि आता तेल खूप छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये छान मस्त पकोडे सोडू. आता मी पकोडे सोडते आहे कढईमध्ये. बघा कसे सोडते, तर भज्यासारखेच टाकायचे. मी चम्मचचा वापर केलेला नाही आहे, मी हातानेच टाकत आहे, कारण चम हाताची चव जशी येते तशी चम्मचला येत नाही. त्यामुळे तुम्ही पण करून बघा असे, फक्त अगदी तेलापासून जपून करा.
आणि त्याला क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्या. हे बघा आपले किती मस्त क्रिस्पी आणि corn पकोडे आपले तयार झालेले आहे. बघा किती दिसायला पण छान दिसतंय आणि खायला पण खूप टेस्टी झाले होते. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा कसे झाले ते. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि न चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye.